जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाइम. पाहूया महत्त्वाची बातमी. शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा, निवड यादी जाहीर, एक हजार एकशे चौदा उमेदवारांची निवड. उर्दू माध्यमातील एकशे अठ्ठावन्न रिक्त पदे खुल्या प्रवर्गात रूपांतरित करावीत, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाचे मागणी. पवित्र पोर्टलमार्फत राबविण्यात येत असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेतील मुलाखतीविना निवडीअंतर्गत शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार राज्यातील तब्बल एक हजार एकशे चौदा उमेदवारांची निवड करण्यात आली असून त्यात मराठी माध्यमासाठी नऊशे त्रेसष्ट, उर्दू माध्यमासाठी शंभर, हिंदी माध्यमासाठी पस्तीस, बंगाली माध्यमासाठीच्या सोळा उमेदवारांचा समावेश आहे. त्यामुळे मागील काही महिन्यापासून प्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांना आता काहीसा दिलासा मिळाला आहे. उर्दू माध्यमातील दोनशे अठ्ठावन्न रिक्त पदांसाठी शंभर उमेदवारांची निवड झाली असेल तर माध्यमातील एकशे अठ्ठावन्न रिक्त पदे खुला प्रवर्गात रूपांतर करावे, अशी मागणी अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाचे संस्थापक साजिद निसार अहमद यांनी शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रतापसिंह यांचेकडे केली आहे. पवित्र पोर्टलद्वारे दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. याबाबतीत साजिद अहमद यांनी सांगितले की दुसऱ्या टप्प्यातील मुलाखतीविना निवडीचा पर्याय निवडलेल्या अठरा जिल्हा परिषदांनी चारशे अडुसष्ट, तेरा महापालिकांनी तीनशे बासष्ट, सत्तावन्न नगरपालिका नगर परिषदांनी दोनशे एकवीस तर पंचवीस खासगी शैक्षणिक संस्थांनी पाचशे सदतीस अशा एकूण एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रिक्त पदांच्या भरतीची मागणी केली होती. त्यानुसार पात्रताधारक उमेदवारांचे निवड यादीकडे लक्ष लागले होते. त्यानुसार मुलाखतीविना निवडीअंतर्गत एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रिक्त पदांसाठी एकूण एक हजार एकशे चौदा उमेदवारांची शिफारस करण्यात आली आहे. त्यात पहिली ते चौथीसाठी पाचशे चौपन्न, सहावी ते आठवीसाठी दोनशे दहा, नववी ते दहावीसाठी दोनशे सोळा, अकरावी ते बारावीसाठी एकशे चौतीस शिक्षकांची निवड करण्यात आली आहे. ज्यामध्ये अनुसूचित जातीतील पस्तीस, अनुसूचित जमातीतील चौसष्ट, विमुक्त जातीतील अ सदतीस, भटक्या जमातीतील ब सव्वीस, भटक्या जमातातील क बावीस, भटक्या जमातीतील ड चौदा, विशेष मागास प्रवर्गातील सहा, इतर मागास प्रवर्गातील एकशे अडुसष्ट, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील एकशे सात, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्गातील एकशे तेहतीस, खुल्या प्रवर्गातील चारशे दोन उमेदवारांचा समावेश आहे. न्यूज एनी टाइमसाठी आरिफ खान यांची रिपोर्ट.